दरवाजा फक्त ओढून घ्या, एखादी येणार असेल तर.
भारतीय जनता पार्टीच्या आदिवासी विभागाची आदिवासी मोर्चाच्या वतीने आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपल्या नांदेड जिल्ह्यातील प्रतिष्ठा असलेले सर्व वर्तमानपत्राचे प्रतिनिधी, इलेक्ट्रिक आणि प्रिंट मीडियाचे सर्व प्रतिनिधी बंधूंनो, आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीचं विंग असलेला आदिवासी मोर्चा या विभागाच्या वतीने आजच्या या पत्रकार परिषदेस उपस्थित नांदेड जिल्हा उत्तर विभागाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोरजी देशमुख, नांदेड जिल्हा दक्षिण विभागाचे आमचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संतोकरावजी हंबाडे सर, आमचे विधिमंडळातील ज्येष्ठ सहकारी आणि महानगराचे अध्यक्ष माजी आमदार अमरभाऊ राजूरकर, आदिवासी आघाडीचे उत्तर विभागाचे जिल्हाध्यक्ष आमचे भगवानरावजी हुर्दुके, दक्षिण विभागाचे आदिवासी विभागाचे अध्यक्ष आमचे जटाळेजी, नुकते ज्यांची मराठवाडा विभागावर संयोजकपदी भारतीय जनता पार्टीची निवड केली आमचे मार्गदर्शक नेते चैतन्य बापू देशमुख, आमचे तुमचे दिलीप भाऊ ठाकूर आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, मागच्या 3 तारखेला महायुतीच्या सरकारमध्ये आदरणीय लोकनेते या राज्याचे द्रष्टे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी राज्यातल्या आदिवासींच्या अतिशय जिव्हाळ्याचं आणि महत्त्वाची असणारी जी मागणी अनेक वर्षापासून जी प्रलंबित होती, आदिवासी समाजामधले असणारे लोकशाही मार्गाने निवडून येणारे आमचे सगळे लोकप्रतिनिधी, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे वेगवेगळ्या संघटनेची अनेक दिवसापासूनची जी मागणी होती, देशाच्या स्तरावर ज्या पद्धतीने अनुसूचित जमातीसाठी जे राष्ट्रीय आयोग आहे त्या धर्तीवर राज्यामध्ये आयोग असलं पाहिजे अशा पद्धतीची आमची सगळ्यांची मागणी होती. आणि मागच्या 3 जूनच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आदरणीय नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या आपल्या सरकारने ही आयोगाची स्थापना केली. तर स्थापनाच केली नाही, त्यासाठी लागणारे जे काही प्रशासकीय कर्मचारी वृंद आणि त्याच्यासाठी निधीसुद्धा प्रोव्हिजन करून आदिवासी लोकांसाठी अतिशय दूरदृष्टीपणाने हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून आपल्या जिल्ह्याच्या वतीने आदिवासी मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतला. जनजातीपैकी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यावर ते दायित्व त्यांनी सोपवलेले आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी आपण आपल्या लोकप्रिय वर्तमानपत्र जे प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, त्यांच्या माध्यमातून हा विषय लोकांपर्यंत म्हणजे आदिवासी जमातीपर्यंत त्या ठिकाणी पोचलं पाहिजे. आपल्या वर्तमानपत्रातून, प्रिंटिंग मीडियातून, इलेक्ट्रिक मीडियातून हा प्रसार आणि प्रसार त्या ठिकाणी झाला पाहिजे. ज्या मागणीच्या माध्यमातून अनेक वर्षे जे प्रलंबित असलेला विषय माननीय देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री आणि सरकारने घेतलेला निर्णय, तसं खऱ्या अर्थानं आदिवासींचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या माध्यमातून त्यांचं मी आभार व्यक्त केलं पाहिजे. आदिवासी मोर्चाच्या वतीनं त्यांचा आभार मानलं पाहिजे. याच उद्देशाने या ठिकाणी ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, भारतीय संविधानाच्या नुसार देशामध्ये आमचे पालक म्हणून आदिवासी असतील किंवा जातीचे असतील किंवा जमातीचे असतील, पालक म्हणून हे देशाच्या स्तरावर राष्ट्रपती असतात. त्याच पद्धतीने राज्याच्या स्तरावर आमचे पालक हे राज्यपाल असतात. त्याच पद्धतीने अनुसूचित जमातीसाठी जी सल्लागार जी परिषद असते त्या परिषदेचे खऱ्या अर्थाने त्याचे अध्यक्ष राज्याचे मुख्यमंत्री असतात. आणि त्याच अनुषंगाने जे दुसरी आणखी विधिमंडळातले जे काय आमचे आदिवासी समाजासाठी जे कल्याण समिती असते त्या समितीमध्ये सुद्धा 20-22 निवडून येणारे आमचे लोकप्रतिनिधी, त्यांचा एक समितीचा अध्यक्ष असतो. त्याही पेक्षा हे संवैधानिक अशा पद्धतीतला घटनात्मक दर्जा असलेला, ज्याला एक प्रकारचे न्यायालय आपण म्हणू, अशा पद्धतीचं असणारं आदिवासींसाठी हा राज्यस्तरीय असणारं अनुसूचित जमातीसाठीचा असणारा राज्यस्तरावरचा आयोग स्थापन करून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अतिशय मोलाचं असणारं काम आमच्या लोकांच्या आदिवासी लोकांसाठी हिताचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल आमच्या सर्व जिल्ह्याच्या स्तरावरचे नेतृत्वाच्या माध्यमातून, आदिवासी मोर्चाच्या माध्यमातून त्यांचं मनापासून या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी ज्या उद्देशासाठी हा निर्णय घेतला आहे त्या संबंधाने हा विचार आमच्या लोकांपर्यंत, ज्यांची लोकांचीच मागणी होती त्याची पूर्तता झालेली आहे, हे विषय लोकांपर्यंत गेलं पाहिजे आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून, हे सांगण्यासाठीच हा पत्रकार परिषद या ठिकाणी मी आयोजित केलेला आहे. आणि ही जी प्रेस नोट आम्ही तयार केली ते सुद्धा मी या ठिकाणी आपल्याला देणार आहे. तर आपल्या लोकप्रिय दैनिकातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आणि जे काय इलेक्ट्रिक मीडिया आहे आपल्या माध्यमातून हा विषय आमच्या लोकांपर्यंत जावा हीच आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. आणि अल्प नोटीसद्वारे आपल्याला या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित राहावं अशी आम्ही विनंती केल्यानुसार आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहात, त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याही पलीकडे जाऊन एक गोष्ट तुम्हाला सांगतो, खऱ्या अर्थानं प्रेस घेऊन सांगण्यापेक्षा आम्ही प्रेस नोट जरी तुम्हाला दिलो असतो तर आपण छापून तशा पद्धतीची प्रसिद्धी दिला असतात, कारण सातत्याने तुम्ही सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. पण जास्तीत जास्त हा जो धोरणात्मक आणि ऐतिहासिक त्या पद्धतीने लोकांच्या हितासाठी घेतलेला जो सरकारचा निर्णय आहे, म्हणून आमचं आदिवासी म्हणून आमचे एक कर्तव्य ठरते की राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सरकारचं आभार व्यक्त केलं पाहिजे, अशी आमची भूमिका किंवा आमची भावना झाली, त्यामुळेच ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहोत. याबद्दल आपण सगळे उपस्थित झालं त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्याला ही माझी प्रेस नोट या ठिकाणी देतो. धन्यवाद.
सतीश.
ठीक आहे.
सतीश, ते प्रेस वाटप कर.
ठीक आहे, कोण आहे?
मला काय विचारायचं असेल तर
ठीक आहे बेटा, दे.
केराम साहेब, या आयोगामध्ये किती सदस्य असणार आहेत?
या आयोगामध्ये एक अध्यक्ष असतात आणि 4 अशासकीय सदस्य असतात, त्याच्यापैकी एक उपाध्यक्ष होईल. एकूण 5 लोकांची समिती आहे. संविधानिक समिती असल्यामुळे शक्यतो माजी न्यायमूर्ती अध्यक्ष त्यांचा अध्यक्ष असतो, परंतु विधिमंडळाच्या सभागृहामध्ये सिनियरिटीप्रमाणे अनेक वर्ष ज्यांनी सभागृहामध्ये काम केले असेल आमच्या जमाती म्हणजे आदिवासी जमातीपैकी, खरं म्हणजे तर ही आमच्या अनुसूचित जाती आणि जमातीचा आयोग सुरुवातीपासून राज्यामध्ये आहे, ही एकत्रित काम होतं त्यावेळेस. आता हे कालच्या 3 तारखेच्या याच्यामुळं हे स्वतंत्र आदिवासी जमातीसाठीच असणारा आयोग या ठिकाणी गठीत झाले. 5 लोकांची संख्या त्या ठिकाणी असते.
आदरणीय सर, किनवट आणि माहूर सारख्या दुर्गम भागाला याचा नेमका तुमच्या आयोगाचं काय स्थान आहे?
हे संपूर्ण राज्यासाठीच आयोग आहेत. आपण पत्रकार म्हणून तुम्हाला अभ्यास आहे या संदर्भामध्ये. आयोगाचे संविधानिक कुठल्या प्रकारचे अधिकार त्याला आहेत याची सुद्धा आपल्याला पूर्ण कल्पना आहे. खऱ्या अर्थानं तर या आयोगाची इतकी महत्त्व त्या ठिकाणी आहे. एखाद्या हा संवैधानिक याला अधिकार असल्यामुळं चीफ सेक्रेटरीला सुद्धा या संदर्भामध्ये आदिवासींच्या अन्याय, अत्याचार किंवा त्यांचे संवैधानिक जे काय हक्क अधिकाराच्या प्रती कुठलं जर अडथळा होत असेल ते न्यायाच्या भूमिकेने त्यांच्याकडे जर गेले असतील ते त्याला हे सगळं करण्यासाठी म्हणून त्याला वेळप्रसंगी पनिशमेंट सुद्धा देऊ शकते. अशा पद्धतीचे संवैधानिक अधिकार या आयोगाला त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे किनवटचंच नाही, संपूर्ण राज्यभरातल्या आदिवासींसाठी त्याचा फायदा होणार आहे.
जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी मोठा वाद सुरू आहे अनुसूचित जमातीमध्ये, त्यावर काही आयोग काम करणार आहे का येणाऱ्या काळात?
नाही, आयोग स्वतंत्र त्यांची एक वेगळी यंत्रणा आहे. जात पडताळणीची समिती घटनात्मक ते एक त्याचा एक दर्जा वेगळा आहे, परंतु तशा पद्धतीच्या तक्रारी ज्या आयोगाकडे आल्या तर आयोगाला सुद्धा ते आयोग त्या ठिकाणी सूचना देऊ शकते.
केंद्रीय आयोग असताना सुद्धा राज्यामध्ये हा आयोग निर्माण करण्याची गरज का वाटली?
नाही, राज्यामध्ये हा आयोग गठीत करण्याची आवश्यकता वाटत नसेल तर संपूर्ण राज्यामध्ये देशाच्या स्तरावर आयोग असल्यानंतर त्याची सबविंग म्हणून राज्याच्या स्तरावर राज्यातले असणारे सगळेच्या सगळे आदिवासी लोक केंद्रामध्ये जाऊन आपली मागणी करू शकत नाही. ज्या राज्यामध्ये जे आदिवासी लोक राहतात त्या लोकांच्यासाठी असणार न्यायिक व्यवस्था देणारी एखादी यंत्रणा त्या ठिकाणी असेल संवैधानिक स्वरूपाची, तर त्याच्यामध्ये गैर काय आहे? ते राज्यात असणं आवश्यकच आहे ना.
अगोदर एकत्र होतं ना, अनुसूचित जाती आणि जमाती.
होय.
वेगळा करायची काय गरज पडली?
अगोदर सुरुवातीला आदिवासी आणि अनुसूचित जाती आणि जमाती ही दोघंही भावंड आहेत. जेव्हा राज्य आपलं अस्तित्व आलं त्या विभागामध्ये समाज कल्याणच्या मार्फतच आमचं सुकुल विभाग करते. एकंदरीत सार्वजनिक स्वरूपाच्या, वैयक्तिक स्वरूपाच्या विकासाच्या संबंधाने जे काही यंत्रणा त्या ठिकाणी प्रभावीपणे राबवण्यासाठी त्यांचे आर्थिक स्तर आणि सगळ्या बाजूने त्याचा विकास व्हावा, निधीचा याच्यामध्ये त्याच्यामध्ये कमी जास्त तफावत होता कामा नये म्हणून स्वतंत्र ही विभाग निर्माण करण्याचं काम, जसं आदिवासी मंत्रालय सुद्धा स्वतंत्र झालंय आणि सामाजिक न्याय विभाग स्वतंत्र झालंय, तशा पद्धतीचं हे असणारा आयोग सुद्धा या ठिकाणी स्वतंत्र करण्यात आले. त्याच्यामध्ये दोघांमध्ये का दुजाभाव करतो अशातले दोघंही भाऊच आहेत ते.
केंद्रीय आयोगाकडे जे प्रकरण आहे ते पुन्हा एकदा राज्य या आयोगाकडे येणार आहे का?
राज्य आयोगाला जर वाटलं त्या ठिकाणी केंद्राच्या स्तरावरचा विषय असेल तर राज्य आयोग केंद्र स्तरावर ते त्या ठिकाणी त्याची तशा पद्धतीचा अहवाल त्या ठिकाणी सादर करतील आणि दोघाही मिळून तशा पद्धतीचं मग केंद्राचा विषय असेल तर केंद्राला सुद्धा राज्याला सुद्धा आदेश करण्याचे अधिकार आहेत. तसे राज्य स्तरावरचे आयोग हे राज्य आयोगाला त्या ठिकाणी तशी केंद्राकडचा विषय असेल ते त्यांना कळवतील.
स्वतंत्र आदिवासी विंग आहे.
हो ना.
तालुका आदिवासी विभागाचे पैसे लाडक्या बहिणी योजनेकडे वळवले म्हणून जी चर्चा होती किंवा वळवले असेल, ते कोणता आयोग आदिवासींचा?
नाही, अडचण अशी आहे, अर्थसंकल्पामध्ये स्वतंत्र आदिवासींसाठीच असेल किंवा आमच्या मागासलेल्या म्हणजे अनुसूचित जातीसाठीच असेल, ह्या स्वतंत्र अशा पद्धतीचे असणारे दोन्ही विभाग आहेत. त्याच्यासाठी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केल्यानंतर ती निधी वार्षिक जे काय तरतूद होते त्याच्या पद्धतीने निधी दिला जाते. एखादी गोष्ट त्या ठिकाणी समजा अधिक हा अर्थमंत्र्याचा जरी अधिकार असला तर राज्याचे प्रमुख म्हणून एखादी निधी त्या ठिकाणी वळती करून आपण त्यांचं म्हणजे त्या जमातीवर अन्याय करतो अशातला भाग नाही. ते प्रायमरी व्यवस्था करण्यासाठी म्हणून निधी जर तिकडे वर्ग केला असेल तर आणखी प्राप्त परिस्थितीमध्ये निधी उपलब्ध झाल्यानंतर राहिलेल्या उर्वरित कामासाठी त्या ठिकाणी निधी त्या ठिकाणी दिला जाते. असे माननीय मंत्री महोदयांनी अनेक वेळा खुलासा त्या ठिकाणी आदिवासी विभागाने केलेलाच आहे. त्याच्यामुळे निधी वळतं केलं म्हणजे आदिवासींचं नुकसान झालं अशातला भाग नाही.
नाही, तसं नाही म्हणत, आदिवासी एक विंग आहेच, मग परत जमातीच्यासाठी वेगळा आयोग स्थापन करायचे.
अहो, सगळ्या जमातीच्यासाठी त्या ठिकाणी आयोग असला म्हणजे आदिवासी लोकांसाठी आयोग का नसावा? केंद्राच्या स्तरावर आयोग असल्या कारणानं राज्याच्या स्तरावर आयोग करावी अशा पद्धतीची लोकांची मागणी होती आणि त्या मागणीला अभिप्रेत असूनच आयोगाची निर्मिती राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केली, म्हणून त्यांचे आम्ही आभार मानतो.
सध्या परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी म्हणून प्रत्येक विभागाचे म्हणजे जे काही पैसे आता काल आजची सकाळचीच न्यूज आहे, 410 कोटी रुपये अनुसूचित जमातीचे जातीचे वळवले म्हणून. आता मग आदिवासीचे काल परवा वळवले.
नाही, वर्तमानपत्र
मग एक मिनिट, एक मिनिट. असं जर होत असेल, आयोग या शिक्षणाचे पैसे तिकडे वळवत असतील, तर आता नवीन आता आपण अनुसूचित जमातीचे स्वतंत्र आयोग काढला तर याचं किती पण त्याच्यामध्ये हे होईल, म्हणजे यशस्वी होईल असं
नाही, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे आणि म्हणून संवैधानिक अशा पद्धतीचं जे आयोगाला त्या ठिकाणी अधिकार आहेत, अशा जर चुकीचा सरकार जर त्या ठिकाणी निर्णय घेत असेल, जसे राज्यपाल हा आमच्या अनुसूचित जाती आणि जमातीचा पालक आहे, सरकार म्हणून जर चुकीचा निर्णय हा दोन जमातीच्यासाठी घेत असेल तर राज्यपालाला अतिरिक्त त्या ठिकाणी संविधानाने अधिकार दिलेले आहेत निर्देश करण्याच्या संदर्भात, तशाच पद्धतीचे अधिकार ह्या आयोगाला सुद्धा त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे ही आता नवीन गठीत झालेली आयोग आहे, भविष्यामध्ये तशी जर घटना घडत असेल आयोग निश्चितच त्यावर त्या सरकारच्या विरोधामध्ये किंवा सरकारला त्याच्या सूचना देईल ना, तर याचा असणारा आदिवासीला त्याचा फायदाच होईल ना. तर सगळ्याच गोष्टी आदिवासीच्या लोकांना माहीत असतात अशातला भाग नाही आणि म्हणून त्याच्यावर सुपरविजन करणं किंवा अतिरिक्त या लोकांची सुसूत्रता होणे, त्यांची आर्थिक उन्नती होणे, त्याची असणारी जे काही योजनेच्या माध्यमातून त्याच्यासाठी जे काही निधी असते खऱ्या अर्थाने त्यांच्यापर्यंत जातो की नाही ह्याची सुपरविजन किंवा देखभाल करणं आणि लोकांचे तक्रारी प्राप्त झाले त्याचे असं निवारण करण्याच्या संदर्भामध्ये पाठपुरावा करणं आयोगाचं कामच आहे आणि म्हणून हे आयोग असलं पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी होती.
सर, एकंदरीत Maharashtra चा विचार करता अनुसूचित जातीची संख्या म्हणजे त्या कॅटेगरीची संख्या कुठल्या भागात जास्त असं वाटतं? म्हणजे पश्चिम Maharashtra, मराठवाडा, विदर्भ असं?
साधारणतः आपल्या एकूण जर Maharashtra मध्ये माझ्या माहितीनुसार मोठ्या संख्येने असणाऱ्या जवळपास आपल्या जे 32-33 जे काही जिल्हे आहेत त्याच्यापैकी 27 ते 28 जिल्ह्यामध्ये आमची संख्या बहुसंख्येने आहे आणि त्या प्रमाणामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून आमच्या 4 विभागामध्ये आमचे आयुक्त कार्यालय आहेत, ATC ज्याला म्हणतो आपण, अपर आयुक्त, आणि कमिशनर ऑफिस आपलं नाशिकला आहे आणि सचिवालय म्हणजे मंत्रालय असे विभाग आहेत.
म्हणजे एकंदरीत संख्या जास्त म्हणजे पुन्हा म्हणायचं.
आता खरे तर जनगणना झाली 2011ची, 2000च्या जनगणनेच्या नुसार माझी माहितीनुसार या राज्यामध्ये अनुसूचित जमातीची जवळपास 1.5 कोटी असणारी लोकसंख्या आहे. आणखी
सर, राष्ट्रीय आयोग आणि राज्य आयोगात काय फरक सांगतो कसं आहे?
आपलं सर किनवट माहूर विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय उत्कृष्ट काम चालू आहे. आम्ही सगळं बघतो व सगळं हे करतो, पण सर आणखी काही आपल्याला करावं लागेल अशी भावना आहे नाही?
ज्या पद्धतीने राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आम्ही ज्या ज्या पद्धतीने आमच्या लोकांसाठी अनेक चांगल्या पद्धतीच्या ज्या काही सुविधा मिळाव्यात अशा पद्धतीचा प्रयत्न करत असतो, त्यापैकी जास्तीचं लक्ष खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आमच्या किनवट भागाकडे आहे असं मी म्हणणार नाही, परंतु निश्चितच त्यांचं आमच्याकडे जास्त लक्ष आहे, तुम्हीच प्रत्यक्ष बघितलेलं आहे. आणि म्हणून मागच्या करोनाच्या कालावधीची परिस्थिती संपल्यानंतर 22 महिन्याच्या कालावधीमध्ये जे काही एकट्या किनवट माहूर भागासाठी जे निधी या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून घेतलेली आहे, ह्याची आकडेवारी तुमच्या समोर आहे. तर भविष्यात जास्तीत जास्त निधी मिळणारच आहे, केवळ किनवटसाठीच नाही तर आमच्या पूर्ण नांदेड जिल्ह्यासाठी निधी, कारण TSP आणि OTSP आमचे दोन भाग आहेत. आदिवासी हा अनुसूचित क्षेत्रामधला म्हणजे उपयोजनेच्या क्षेत्रामधला भाग आहे किनवट आणि माहूर. त्याच्यामधला मग आमचा भोकर असेल, हातगाव असेल, हिमायतनगर असेल, हा जो इकडचा जो पट्टा आहे हा OTSP मध्ये मोडतो. असा आहे. समजा 100 रुपये जर आम्हाला मिळाले असतील तर त्या ठिकाणचे 75 रुपये हे किनवट माहूरमध्ये खर्च होते आणि 25 रुपये आमचे इकडे जे भावंड आहेत त्यांना खर्च होतो. पण आता प्रोव्हिजन असं झालंय की त्यांना सुद्धा समप्रमाणामध्ये आपण निधीचे प्रोव्हिजन त्या ठिकाणी केलेलं आहे.
Thank you sir, खूप खूप धन्यवाद.
केंद्रातल्या आयोग आणि राज्याचा आयोग काय फरक
अरे थांबा ना, बोलायला.
हा,
आहे? केंद्रातील राष्ट्रीय आयोग आणि राज्यातला SC साठी ST आयोग काय फरक आहे?
दोन्ही आयोगाचे कामकाज सारखेच असतात. त्यांचा चेअरमॅनला तेच अधिकार असतात, राज्याच्या आयोगाला तेच अधिकार असतात. संवैधानिक अधिकार आहे. न्यायालय ज्या पद्धती तिथला जो ज्या चीफ जस्टिस जसा असेल ना तशाच पद्धतीचा इथला जस्टिस आहे, न्यायमूर्तीचा असतो ना तशाच पद्धती, त्याच्यामध्ये काय फरक राहण्याचा असतो.
तर आमदार साहेब, तुमचं मतदारसंघ खूप दूर आहे, त्यामुळे पत्रकारांसोबत संवाद कमी व्हायला असं वाटत आहे.
चला, thank you.
म्हणून नांदेडला आले असं मला बोलायला.
किशोर भाऊ आहेत ना आमचे.
आता आज सुद्धा आता माझे दोन्ही फादर बॉडीचे जिल्हा अध्यक्ष आहेत, महानगराचे अध्यक्ष आहेत, आदिवासी मोर्चाचे आमचे दोन्ही अध्यक्ष आहेत, तिकडे आमचे पंचायत समितीचे सभापती सुद्धा आहेत. आता नूतन अलीकडेच आमचे विभागाचे मराठवाडा विभागाचे ज्यांची संयोजकपदी नियुक्ती झाली चैतन्य बापू देशमुख, आमचे दिलीपदादा ठाकूर आहेत. मी जरी दूर असलो तर तुमच्याशी नेहमी सातत्याने संपर्कात राहतोच.
त्यांना असं म्हणायचं, त्यांना डायरेक्ट असं म्हणायचंय बाबा की जर तुम्हाला इकडे येत असेल तर आम्हाला तिकडे येता येते.
हा हा, आणि मी तर नेहमीसाठी तुमचं स्वागत करतच राहतो. आता तुम्ही तिकडे येण्यामध्ये कमी पडता तो माझा दोष नाही.
सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद सर्व माध्यम
चला.
एकदा बोला सगळ्या
प्रतिनिधींचा. या ठिकाणी अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे सर्वांनी.
प्रेस तिथं घ्यायचं किनवटला.
लवकरच एक प्रेस आपण तिकडे घेऊ, किनवट माहूरला घेऊ आणि निवासी घेऊ. यस यस,
2 दिवसाची निवासी घेऊन.
बिलकुल बिलकुल.
आणि त्यांचा सन्मान आहे, आम्ही कधी करतो.